जय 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 भीम, जय भीम, जय भीम. मला आज जाऊ द्या. नाही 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 आमचं म्हणणं तुम्ही आज ऐकून येऊन ऐका ना सर. नाही नाही, विचारायचं काय सर संबंध आहे? नाही नाही, आम्हाला जाऊ द्या. तिथे एबीपीची पोरं असती तर तुम्ही थांबवली असती का? दुसऱ्या कुठल्या संघटनेची पोरं थांबवली असती का? इथं दुसऱ्या घोषणा द्यायला चालतात, जय भीमच्या घोषणा द्यायला चालत नाहीत का? जाऊ द्या ना सर आम्हाला. अहो आमचं विद्यापीठ आहे, जाऊ द्या सर.
हो, आम्ही कुठे नाही म्हणतो.
नाही नाही नाही, जाऊ द्या. नका असं नका करू, आम्हाला जाऊ द्या ना तुम्ही. आम्हाला सर थांबवायचं कारण काय?
एकच मिनिट, बिलकुल शंभर टक्के तुमचं आहे.
आमचं विद्यापीठ आहे सर. मग हा आपलं विद्यापीठ आहे,
तुमचं नाही विद्यापीठ, आपलं विद्यापीठ आहे. दोन दोन दोनच मिनिट, दोन. शांतता मोर्चा शांतता राहिली बिलकुल.
आम्हाला जाऊ द्या सर.
अक्षय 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 दोनच मिनिटं, दोनच दोनच मिनिटं.
एवढे एवढं सुरक्षा फौजफाटा लावायची काय गरज आहे? जाऊ द्या सर, जाऊ द्या.
तू ऐक ऐका, अरे दोन मिनिटं माझा ऐकेशील तू.
नाही अहो आम्ही ऐकतोय, आम्ही कधी ऐकलं नाही सर, आम्ही कधी ऐकलं नाही सर.
जाऊ देतो, जाऊ देतो, पण माझ्याशी बोला, माझ्याशी बोला तरी ऍटलिस्ट.
आम्हाला आज जायचं आहे, कुलगुरू आले पाहिजेत, कुलगुरूंनी आमचं ऐकलं पाहिजे, नाही तर आम्ही कुलगुरूंच्या घरावर जाणार.
जाऊ जाऊ देतो, ऐका का, जाऊ जाऊ देतो, माझ्याशी बोला दोन मिनिटं, जाऊ देतो, फक्त माझ्याशी बोला दोन मिनिटं. आता आता इतके इतके लांबून आले तुम्ही चालत, एक पाच मिनिटात दोन मिनिट मी बोलतो, थांबा.
जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या शिक्षणशास्त्र विभागात आहोत. मी आहे अक्षय कांबळे, या शिक्षणशास्त्र विभागाचा विद्यार्थी आहे, या विद्यापीठाचा विद्यार्थी आहे. आम्ही दोन दिवसापूर्वी विद्यापीठावर एक आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाचा विषय होता की शिक्षणशास्त्र विभागात व्हिएतनामच्या काही विद्यार्थ्यांनी सहा फुटी उंचीची बुद्धाची एक मूर्ती व्हिएतनाम भारत यांच्या मैत्रीचं प्रतीक म्हणून, ज्ञानाचं प्रतीक म्हणून, प्रेमाचं प्रतीक म्हणून ही मूर्ती गिफ्ट दिली होती आणि इथल्या प्राध्यापक एचओडी या लोकांनी ही मूर्ती इथं स्थापित केली होती. पण विद्यापीठ प्रशासनातील काही महाभाग आहेत, त्या महाभागांनी यांच्यावर बळजबरी करून, यांच्यावर प्रेशराईज करून यांना ही मूर्ती हटवायला भाग पाडलेला आहे. हा सबंध बुद्धाला मानणाऱ्या प्रवर्गाचा, वर्गाचा आणि तमाम भारतीयांचा अपमान आहे. एकीकडे पंतप्रधान मोदीजी जगामध्ये जाऊन सांगतात भारत हा बुद्धाचा देश आहे, तिथंच ह्या भारतात बुद्धाची विटंबना होत असेल, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात बुद्धाची विटंबना होत असेल तर तमाम आंबेडकरी समाज, बुद्धाला मानणारा समाज काही शांत बसणार नाही. आम्ही बारा तारखेला मोठ्या स्वरूपात, तीव्र स्वरूपात आंदोलन करणार आहोत आणि आमरण उपोषणाला बसणार आहोत. विद्यापीठ प्रशासनाला आमची विनंती आहे की तुम्ही आम्हाला परवा दिवशी जे लेटर दिलं, ज्या लेटरमध्ये तुम्ही स्पष्टपणे सांगितले की आम्ही सकारात्मकपणे या मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत आणि यावरती मार्ग काढणार आहोत, आतापर्यंत कोणत्याही प्रकारचा मार्ग तुम्ही काढलेला नाही. बारा तारीख ही अल्टिमेटमची तारीख आहे, तुम्ही लक्षात ठेवा. बारा तारखेपासून आम्ही उपोषणाला बसत आहोत.
ही गौतम बुद्धाची जी मूर्ती आहे ही नेमकी का काढण्याचं कारण काय नेमकं?
काढण्याचं कारण त्यांनी आम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की त्या मूर्तीला काही इजा झालेली आहे, खरचटलेलं आहे, म्हणून आम्ही ती मूर्ती रिप्लेस केली. पण आम्हाला संशय आल्यानंतर आम्ही खोलात जाऊन याची विचारपूस केल्यावर आम्हाला त्यांनी पुन्हा कारण सांगितलं की प्रशासकीय मान्यता न घेतल्यामुळे ही मूर्ती आम्ही काढून टाकली. अशा या मूर्ख लोकांना, खोटारड्या लोकांना मला स्पष्टपणे सांगायचं आहे, पुतळा आणि मूर्ती यामध्ये फरक आहे. पुतळा जर बसवायचा असेल तर त्यासाठी लीगल परवानगी घ्यावी लागते, गव्हर्नरच्या परवानगी आहेत, बऱ्याच परवानग्या लागतात त्यासाठी. पण मूर्ती बसवताना कोणत्याही प्रकारच्या परवानग्या लागत नाहीत. आणि जर परवानग्या लागत असतील तर या विद्यापीठामध्ये दीडशेपेक्षा जास्त मूर्त्या आहेत, त्या मूर्त्यांची आम्ही लिस्ट देतो, त्या सगळ्या मूर्त्या इथून काढल्या गेल्या पाहिजेत.
आपली पुढची दिशा काय नेमकी?
आमची पुढची दिशा ही स्पष्टपणे आहे, महाराष्ट्रभर बुद्धाला मानणाऱ्या लोकांच्यापर्यंत हा मुद्दा आम्ही घेऊन जाणार आहोत. तुमच्यासारख्या मीडियाला आम्ही विनंती करतो की हा मुद्दा लोकांपर्यंत पोहोचवा. हा मुद्दा वाटतो तितका सोपा नाही आहे, या पाठीमागं खूप मोठं षडयंत्र शिजत आहे आणि त्यामुळेच मी सांगतो की बारा तारखेपासून आम्ही आंदोलन करणार आहोत आणि मी स्वतः आमरण उपोषणाला बसणार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.